महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
वडील रिक्षाचालक व आई गजरे विक्रेती अशा तुटपुंज्या उत्पन्नावर गरीब परिस्थितीला मात देऊन सागर अडतराव याने नेदरलँड या देशातून डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही पदवी मिळवली. सागर हा दहावी आणि बारावीमध्ये तालुक्यात प्रथम आला होता. मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण करताना मुंबई विद्यापीठात प्रथम येण्याचा बहुमान त्यांनी मिळवला होता. पुढे एम ई चेन्नई येथे पूर्ण करून तो पीएचडी पूर्ण करण्यासाठी नेदरलँड या देशात गेला. आज त्यांनी ती पदवी यशस्वीरित्या पूर्ण करून परदेशातून पीएचडी पूर्ण करणारा तो उरण तालुक्यातील पहिला मुलगा ठरला. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड. उरण तालुक्यातील करंजा कोंढरीपाडा येथील दहा वर्षांचा मयंक दिनेश म्हात्रे यांनी धरमतर जेट्टी ते करंजा जेट्टी हे अठरा किलोमीटर अंतर पार केल्याबद्दल उरण तालुका मराठी पत्रकार संघातर्फे मयंकचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, विरेश मोडखरकर, दिलीप कडू, पंकज ठाकूर, सुयोग गायकवाड, पूजा चव्हाण यांच्यासह मयंकचे आई वडील व स्विमिंग पूल वरील विद्यार्थी व पालकवर्ग व कोच हितेश भोईर उपस्थित होते. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड. भाजपा प्रणित संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनेच्या महाराष्ट्र राज्य कोषाध्यक्षपदी विकी पाटील यांची अध्यक्ष निर्गुणभाई कवळे यांच्या हस्ते निवड करण्यात आली. विकी पाटील यांच्या नियुक्तीने शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा जिल्हा कार्यकारिणी बैठक नुकतीच उरण तालुका भाजपा संपर्क कार्यालयात जिल्हा अध्यक्ष अश्विनीताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत मंडळाचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत जिल्हा सरचिटणीस चारुशिला घरत, सध्या शारविंद्र, वृषाली वाघमारे, उरण माजी नगराध्यक्षा सायली म्हात्रे, उरण तालुका महिला अध्यक्षा राणी म्हात्रे, जिल्हा उपाध्यक्षा संगीता पाटील, चिटणीस शिल्पा म्हात्रे, अश्विनी अत्रे, नंदा म्हात्रे, तालुका सरचिटणीस निर्मला घरत, उरण शहर महिला अध्यक्ष संपूर्णा थरी, अरुणा घरत, जान्हवी पंडित, रजनी कोळी, कविता म्हात्रे, समिता ठाकूर, नंदिनी ठाकूर, पौर्णिमा कांबळे, मनीषा घरत आदी उपस्थित होते. निर्भीड शोधसाठी दिनेश पवार, उरण. बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महालक्ष्मी रेसकोर्स मैदानात धम्मदीक्षा कार्यक्रम घेण्याचा संकल्प केला होता. मात्र त्यापूर्वी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे अधुरा राहिलेला तो संकल्प पूर्ण करण्यासाठी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म परिषदेत केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरपीआयचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रायगडचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड व रायगड कार्यकारिणी यांच्या योजनेनुसार उरण तालुक्यातील बौद्ध बांधव संजय गायकवाड यांच्यासह उपस्थित होते. तसेच या धम्म परिषदेत ठिकठिकाणातून असंख्य बौद्ध अनुयायांनी उपस्थित राहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महालक्ष्मी रेसकोर्स मैदानात चलो बुद्ध की ओरचा नारा देण्याचा संकल्प पूर्ण केला. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड.
उरण तालुक्यातील केगाव ग्रामपंचायत हद्दीतील विनायक डोंगरआळी येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी गीता पाठशाळा वतीने गीता पाठशाळाचे प्रमुख बी के विश्वासभाई यांच्या हस्ते दिनदर्शिका दोन हजार चोवीसचे मोफत वितरण करण्यात आले. उरण येथील उरण नगर परिषद, वकील संघटना, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, वीज वितरण कार्यालय, सार्वजनिक ठिकाणी, ग्रामपंचायत, सामाजिक कार्यकर्ते, देवस्थाने आदी ठिकाणी दिनदर्शिकांचे मोफत वितरण करण्यात आले. यावेळी सर्वांनी बी के विश्वासभाई यांचे आभार मानले. निर्भीड शोधसाठी दिनेश पवार.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.